रेशन कार्ड ग्राहकासाठी खुशखबर, आता दुकानात धान्य आल्यानंतर मोबाईलवर येणार मेसेज. रेशन कार्ड सर्व नागरिकांसाठी महत्त्वाचं कागदपत्र म्हणून ओळखलं जातं. तसेच नागरिकांना कमीत कमी रुपयामध्ये धान्य मिळावे, जीवनावश्यक वस्तू मिळाव्यात, तसेच सरकारी उपाययोजनामध्ये सवलत मिळावी यासाठी रेशन कार्डचे वाटप करण्यात येते. याच रेशन कार्ड लाभार्थी कुटुंबियासाठी सरकारतर्फे खुशखबर देण्यात आली आहे. अन्नधान्याचा गैरमार्गाला चाप बसवण्यासाठी तसेच रेशन कार्ड लाभार्थींना जलद माहिती मिळवण्यासाठी अन्न व नागरी पुरवठा विभागाने मोबाईलचा प्रभावीपणे वापर सुरू केला आहे. सार्वजनिक धान्य वितरण प्रणालीच्या लाभार्थींना रेशन दुकानात धान्य आले आहे का याची माहिती त्यांना मोबाईलवर संदेश एस एम एसद्वारे कळवण्यात येणार आहे. तर धान्य ते धान्य आले ते कसे कळणार? शासनाच्या एस एम एस गेटवे सिस्टमद्वारे लाभार्थींना मोबाईलवर मेसेज पाठवला जाणार आहे. ई पॉज मशीनवर लाभार्थीचा अंगठा घेतल्यानंतरच धान्य वितरण होते, त्यामुळे दुसऱ्या व्यक्तीने धान्य उचलण्याचा प्रश्नच येत नाही असे अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे. तर मोबाईल सीडिंग प्रक्रिया ही ई पॉज मशीन तसेच आर सी एम एस साईटद्वारे राबवली आहे. यासाठी कोणत्याही प्रकारचे शुल्क आकारले जाणार नाही.